दादा, सत्तेतलेच शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख अमोल शिंदे यांनी भाजप पक्षावर, पालकमंत्र्यांवर आणि तसेच पक्षाच्या आमदारांवर आरोप केलेले आहेत. पक्षाचा दबाव वापरला जातोय, पैसे वाटप केले जात आहेत आणि एकंदरीत जातीय राजकारण केलं जाते, असा देखील आरोप आहे. काय आपलं उत्तर आहे या सगळ्या आरोपांना?
उद्या जेव्हा मतदान आहे त्यावेळी आज अमोल शिंदेंनी अशा प्रकारे प्रेस घेणं म्हणजेच हे एक विक्टीम कार्ड खेळण्याचा प्रकार आहे. निवडणुकीत शेवटच्या टप्प्यात पक्षाचे शीर्ष नेत्यांनी ह्या निवडणुकीकडे त्यांच्या दुर्लक्ष केलं. दोन्हीही त्यांच्या त्यांच्या ज्यांच्यासोबत युती आहे त्या दोन्ही नेत्यांनी कदाचित पक्ष नेतृत्वाला, त्यांच्या शीर्ष नेतृत्वाला लक्षात आलंय की भारतीय जनता पार्टी ही निवडणूक एकतर्फी जिंकून येते आणि अशा वेळी अमोल शिंदेनी असा प्रेस घेऊन बोलणं की आमच्या ह्या ह्या समाजातील नेतृत्व संपवायला लागलेत, पालकमंत्री एवढे वेळ बसतायत वगैरे वगैरे. पालकमंत्री, मंत्री सोबत आमच्या पक्षाचे नेतेही आहेत. शासन चालवणं, प्रशासन चालवणं ह्याच्यासोबत राजकीय पक्षाचंही ते प्रतिनिधित्व करतात. पक्ष निवडणूक जिंकण्यासाठी जे जे परिश्रम घेता येईल ते सर्वाधिक परिश्रम आज आपण घेते ते घेत आहेत, हे आपण सगळेजण जाणतात. प्रचाराची मुदत संपल्यावर सुद्धा कार्यकर्त्यांच्या गाठी भेटी, बसणं, उठणं, रात्रभर चालणं हे चालणं काही निवडणूक आहे. निवडणुकी जिंकण्यासाठी कार्यकर्त्यांच्या गाठी भेटी आणि त्याला काय वेळेचं बंधन थोडंच आहे. निवडणूक आयोगाने सांगितलं की तुम्ही गाठी भेटी घेऊ शकत नाही, हा प्रचार करू शकत नाही, हा भाग वेगळा आहे. अमुक अमुक मराठा समाजाचे, लिंगायत समाजाचे, धनगर समाजांचे तुम्ही नेतृत्व संपवा लागलाय वगैरे. तर अमोल शिंदेनी लक्षात घ्यायला पाहिजे, प्रत्येक समाजाच्या मध्ये सामाजिक नेतृत्व आणि राजकीय नेतृत्व हे दोन्ही वेगळे आहेत. सामाजिक नेतृत्वाचा भाग वेगळा आहे आणि राजकीय नेतृत्व जेव्हा येतं, राजकीय नेतृत्वामध्ये हा समाजाचा विषय नसतो, दोन पक्षाचा विषय असतो आणि दोन पक्ष जिंकण्यासाठी तिथे उभं असतात. ज्यावेळी स्वतःचा पराभव डोळ्यासमोर दिसायला लागला तर तो समाजाचा पराभव, समाज संपवायला निघाला असं कदापि होऊ शकत नाही. मराठा समाजाचे कित्येक कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते या निवडणुकीत सहभागी आहेत. लिंगायत समाजाचे आहेत, धनगर समाज, सगळ्या समाजाचे आहेत. त्यामुळं आपलं पराभव, आपण म्हणजे समाज नाही, समाजामध्ये खूप सारे घटक आहेत. पुढचे म्हणजे आमच्या पक्षातील नेतेही हे त्याच समाजाचे आहेत. त्यामुळे कुठंतरी ही निवडणूक हाताबाहेर गेल्यानंतर शेवटी विक्टीम कार्ड खेळून काय निवडणूक जिंकता येते का, हा एक केविलवाणा प्रयत्न आमच्या सहयोगी पक्षाचा आहे. आम्ही अशा कुठल्याही चुकीच्या गोष्टी जे निवडणुकीत आरोप आता केले असल्या कुठल्याही आमच्या नेत्यांकडून, आमच्याकडून झालं नाही. हा निवडणूक जिंकवण्यासाठी 102 पूर्ण उमेदवार देऊन ताकदीनं निवडणूक लढवणारी भारतीय जनता पार्टी एकमेव पार्टी आहे. त्यामुळं आदरणीय आमच्या सहयोगी आमदार देवेंद्र कोटेंद्र रावकणा हे हास्यास्पद आहे. ही निवडणूक ह्यांच्या हातून गेल्याचं हे चित्र पूर्णपणे स्पष्ट.
विक्टीम काय पडेल का याचा प्रयत्न अमोल शिंदेचा आहे. पण सोलापूर आहेत आणि भारतीय जनता पार्टी चांगल्या प्रकारे निवडून येईल याची खात्री आहे मला.